भारत देशाला सक्षम आणि मजबूत करण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यशस्वी ठरलेत, खासदार धैर्यशील पाटील यांचे गौरवोद्गार. सुधागड तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का बसलाय. पाच्छापूर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केलाय. खासदार धैर्यशील पाटील, प्रकाश देसाई, राजेश मपारा, गीता पालरेचा, श्रीकांत ठोंबरे यांनी प्रवेशकर्त्यांचे स्वागत केले. भारताला सक्षम आणि मजबूत करण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यशस्वी ठरले असल्याचे गौरवोद्गार खासदार धैर्यशील पाटील यांनी पालीतील पक्षप्रवेश कार्यक्रमात बोलताना काढले. रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी दिवसेंदिवस संघटनात्मकदृष्ट्या मजबूत होत आहे. विकासात्मक दृष्टिकोन ठेवून विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी भाजपच्या प्रवाहात सामील होत आहेत. सुधागड तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला धक्का देत पाच्छापूर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. पाली सुधागड भाजप संपर्क कार्यालयात पार पडलेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमात सर्व प्रवेशकर्त्यांचे खासदार धैर्यशील पाटील, भाजप नेते प्रकाश देसाई, गीता पालरेचा, जिल्हा उपाध्यक्ष राजेश मपारा, आलाप मेहता, माजी तालुका अध्यक्ष दादा घोसाळकर, तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे, आरिफ मणियार, नरेंद्र खाडे, शरद चोरगे, प्रणाली शेठ आदींनी स्वागत केले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.